तुमच्या समोर स्केच पेन आहे, दिसले? 10 स्केच पेन आहे. किती आहे? तर तिथे 2 चौकोन आहेत. 4 चान्स मिळणार. किती चान्स मिळणार तुम्हाला? 3 चौकोन तयार करायचे. किती चौकोन करायचे? 3. येते लक्षात? बघू बरं, कर 3 कर. आता तुला कसं करायचं तू करून बघ. किती चौकोन तयार करायचे आपल्याला? बघा, 2 तर उचलले. हा चौकोन आहे का? बघा, 1 2 3 4. 1 2 3 4. नाही, बस 4 उचलायचे होते. 1 2 3 4. किती चौकोन झाले? आपल्याला किती पाहिजे? बरं, हा 1 2 3 4. झाले का? 1 2 3. नाही. 1 2 1 2 3 4. Very good.